नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. M P S C गट क मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल अजून लागायचा बाकी आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मेन्सची परीक्षा दिली ते आता बघताय की expected cutoff काय असू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण सर्व कॅटेगरीचा expected cutoff, क्लर्कचा सुद्धा आणि Tax Assistantचा सुद्धा, दोनही पदांचा पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळत असतात. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही M P S सीची तयारी करत असाल तर त्यासाठी अगदी मोफत स्वरूपात आपण मार्गदर्शन सुरू केलेलं आहे. सध्या त्या ग्रुपवर आपण पी वाय क्यू प्रश्न एम सी क्यू स्वरूपात टाकणे सुरू केले, ते तुम्ही अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये सोडवू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे त्या ग्रुपची, आपण स्पेशल ग्रुप बनवलेला आहे M P S सीसाठी, त्याला तुम्ही जॉईन करू शकता. रिक्वेस्ट पाठवा अगोदर, ती तुमची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली जाईल. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, एक एक करून आपण कॅटेगरी वाईज cutoff पाहणार आहोत. पण सर्वांना विनंती आहे की तुमचा स्कोर किती आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुम्हाला ठीकठाक स्कोर येत असेल तर टायपिंगची तयारी करण्यास काहीही हरकत नाही, कारण की टायपिंगसाठी तुम्हाला जास्त वेळ देण्याची गरज नाही. दिवसातला एक दोन तास जरी तुम्ही वेगळा काढला तरी देखील टायपिंगची तयारी करू शकता, कारण की आता तुमची मेन्स झालेली आहे. मेन्ससाठी आपल्याला अभ्यास करावा लागतो, मात्र स्किल टेस्टसाठी आपल्याला थोडीफार प्रॅक्टिस करावी लागते. म्हणून जर तुम्हाला ठीकठाक स्कोर येत असेल तर तुम्ही कोणत्याही expected cutoffच्या नादी न लागता सरळ तुमची स्किल टेस्ट जी आहे त्याची थोडीफार तयारी कमी, जितका कमी वेळ तुमच्याकडे असेल तितक्या कमी वेळात करणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं की कट ऑफ काय येईल हे शेवटी आपल्याला आयोगच सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये मी एक्सपेक्टेड सांगत आहे, इतर व्हिडिओमध्ये सुद्धा जो कोणी सांगत असेल तो फक्त अंदाजित कट ऑफ सांगणार आहे. ॲक्च्युअलमध्ये कट ऑफ काय लागेल हे कोणीही सांगू शकत नाही. कट ऑफ हा कमीही येऊ शकतो आणि जर तुम्ही कट ऑफमध्ये पार झाले म्हणजे कट ऑफ क्लिअर केला आणि स्किल टेस्टसाठी पात्र ठरले तर ऐन वेळेवर तुम्हाला जास्त मेहनत त्यावर घ्यावी लागेल. म्हणून जर तुम्हाला ठीकठाक स्कोर येत असेल तर तुम्ही कोणत्याही expected cutoffच्या नादी न लागता थोडीफार टायपिंगची प्रॅक्टिस ही सुरू ठेवा. म्हणजे जर तुम्ही स्किल टेस्टसाठी क्वालिफाय झाले तर तुम्हाला त्यावेळी जास्त मेहनत करण्याची आवश्यकता नाही. आता जाऊया, जो काही माझा वैयक्तिक अंदाज आहे तो मी या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मागच्या वर्षीचे कट ऑफ आपण बघणार नाही आहोत, कारण की खूप सारा डाटा आपल्याकडे आहेत. चार वर्ष झाले कट ऑफ किती लागले, त्यामध्ये जागा किती होत्या, कॅटेगरी वाईज जागा किती होत्या, एवढं जर आपण बघत बसलो तर खूप वेळ आपला त्यामध्ये जाऊ शकतो. इथे फक्त या वर्षी म्हणजे आता जी परीक्षा झालेली आहे त्याच्या दृष्टिकोनातून आपण बोलतोय. कट ऑफ ठरवण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी असतात. एक म्हणजे की जागा किती आहेत, दुसरं अर्ज किती आलेले आहेत आणि पेपरची काठिण्य पातळी कशी होती, त्यावर कट ऑफ हा ठरत असतो. आणि कधी कधी कट ऑफ कमी जास्त सुद्धा लागत असतो आणि कधी अनपेक्षितपणेही कट ऑफ जाहीर होऊ शकतो, जसं की दोन हजार तेवीसमध्ये झालं होतं. तर इथे पहा, एक एक आपण कट ऑफ बघतोय. तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. हा माझा वैयक्तिक अंदाज आहे. कट ऑफ असाच लागेल असं नाही, याहीपेक्षा कमी येऊ शकतो किंवा यापेक्षा जास्त सुद्धा लागू शकतो. शेवटी अंतिम कट ऑफ जो आहे तो एक कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे आणि ते आपल्याला आयोगच सांगेल.
आता पहा विद्यार्थी मित्रांनो, Tax असिस्टंटसाठी जर आपण विचार केला ओपन कॅटेगरीचा तर दोनशे चौसष्ट ते दोनशे अडुसष्ट या दरम्यान ओपनचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. हे सर्वसाधारणसाठी सांगतोय मी. जर तुम्ही फिमेल कॅटेगरीमधून येत असाल तर यापेक्षा दहा गुण तुम्ही कमी पकडू शकता. जसे की ओपनसाठी जर ओपन फिमेल तुम्ही असाल तर दोनशे चोपन्न ते दोनशे अठ्ठावन्न या दरम्यान जो आहे Tax असिस्टंटचा हा प्रेडिक्टेड म्हणजे अंदाजित कट ऑफ व्यक्त केलेला आहे. नंतर पहा Tax असिस्टंट आपण ओबीसी जर पाहिलं तर दोनशे पन्नास ते दोनशे चौपन्न या दरम्यान मेलचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. पुन्हा तेच फिमेल जर तुम्ही असाल तर यापेक्षा दहा गुण कमी पकडू शकता. नंतर पहा Tax assistant E W S जर आपण पाहिलं तर दोनशे वीस ते दोनशे चोवीस या दरम्यान कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. ई डब्ल्यू एस अशी कॅटेगरी आहे की सध्या त्याचे कट ऑफ हे कमी जाताना दिसतात. कधी कधी तर आपल्याला एस सीपेक्षा सुद्धा कमी जाताना कट ऑफ देऊ शकतो, दिसू शकतो आणि एस टीच्या समसमान कट ऑफ या ठिकाणी ई डब्ल्यू एसचे लागत आहेत. नंतर पहा Tax असिस्टंट जर आपण पाहिलं एस सी कॅटेगरी तर दोनशे तीस ते दोनशे चौतीस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नंतर Tax असिस्टंटच एस टी जर आपण पाहिलं तर दोनशे आठ ते दोनशे बारा मार्क्स या ठिकाणी सॉरी या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढे जर आपण कॅटेगरी पाहिली तर ती आहे एस बी सी कॅटेगरी. याचा कट ऑफसुद्धा दोनशे चौवेचाळीस ते दोनशे अठ्ठेचाळीस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आणि नंतर सर्वात शेवटी आपण बघतोय त्या म्हणजे एन टीचा कॅटेगरी. एन टीचा कट ऑफसुद्धा दोनशे बेचाळीस ते दोनशे अठ्ठेचाळीस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. कारण की चौदा अठरा म्हणजे डबल पा दोन डिजिटमध्येच वीसच्या आतच आपल्याला कॅटेगरी वाईज जागा दिसतात, मग ते बी सी डी असो. तर यांचा कट ऑफ जो आहे तो दोनशे बेचाळीस ते दोनशे अठ्ठेचाळीस या दरम्यान राहू शक राहू राहू शकतो. आणि दोन कॅटेगरी ज्या आहेत एन टी बी आणि सी म्हणजे सी आणि डी, तर यामध्ये डिफरन्स जो आहे तो दोन चार मार्काचा तुम्हाला दिसू शकतो. नंतर पहा एस सी बी सी जर आपण पाहिलं तर दोनशे चोपन्न ते दोनशे अठ्ठावन्न या दरम्यान एस सी बी सीचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. आता जाऊया आपण क्लर्ककडे. आता पाहिलं अगोदर पाहिले आपण Tax असिस्टंटचे कट ऑफ, आता बघतोय आपण क्लर्क क्लर्कचे कट ऑफ. क्लर्कचे सर्वसाधारणचे या ठिकाणी आपण कट ऑफ बघतोय. जर तुम्ही फिमेल असाल तर यापेक्षा दहा गुण कमी पकडू शकता. काही जण म्हणतील की आम्ही स्पोर्ट आहे, काही जण म्हणतील आम्ही पी डब्ल्यू डी आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही समांतर आरक्षणाच्या कॅटेगरीज असतात त्याचे कट ऑफ हे किती कमी जातील हे कोणीही सांगू शकत नाही, कारण की त्याचा जो डाटा आहे तो आपल्याकडे नसतो. त्यामुळे आपण सांगू शकत नाही की एक्झॅक्टली कट ऑफ किती जाईल, ते आप तुम्हाला रिझल्ट लागल्याच्या नंतरच समजणार आहे. आता पहा क्लर्क जर आपण विचार केला ओपन कॅटेगरी तर दोनशे अठ्ठावन्न ते दोनशे बासष्ट या दरम्यान क्ल क्लर्कचा कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. नंतर जर पाहिलं आपण ओबीसी तर दोनशे छत्तीस ते दोनशे बेचाळीस या दरम्यान क्लर्कचा कट ऑफ राहू शकतो. नंतर जर पाहिलं ओबीसी या ठिकाणी रिपीट झाला आहे. नंतर जर पाहिलं एस सी बी सी तर दोनशे अडतीस ते दोनशे बेचाळीस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. नंतर ई डब्ल्यू एस दोनशे दहा ते दोनशे चौदा या दरम्यान कट ऑफ राहू शकतो. नंतर एस सी कॅटेगरी जी आहे ते दोनशे चौदा ते दोनशे अठरा या दरम्यान कट ऑफ राहू शकतो. नंतर एस बी सी जर पाहिलं तुम्ही तर दोनशे चाळीस ते दोनशे बेचाळीस या दरम्यान कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. नंतर एन टी जर पाहिलं तर दोनशे बेचाळीस ते दोनशे चौवेचाळीस, इव्हन काही त्यामधल्या ज्या कॅटेगरीज आहेत दोनशे सेहेचाळीसपर्यंत सुद्धा जाऊ शकतात. नंतर जर पाहिलं आपण एस टी कॅटेगरी तर एकशे शहाण्णव ते दोनशे म्हणजे सर्वात कमी हा एस टी कॅटेगरीचा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे सर्वसाधारणचा. फिमेल जर असाल तर यापेक्षा दहा गुण तुम्ही कमी पकडू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही कॅटेगरीज आहेत Clerk च्या आणि Tax Ast च्या या दोनही पदांचा expected म्हणजेच अंदाजित CUTOFF काय असू शकतो ते या, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुम्हाला किती स्कोर आहे तो सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि जर तुम्हाला M P S सीची मोफत तयारी करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपला टेलिग्राम ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.